नमस्कार मित्रांनो, सिनेविश्वातून अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण सर्वांची लाडकी अभिनेत्री आता गंभीर आजाराचा सामना करत आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ठरलं तर मग यामधील मुख्य नायिका जुई गडकरी हिने या मालिकेत सायलीची भूमिका साकारली आहे. तर सायली आणि अर्जुनची जोडी प्रेक्षकांना खूप आवडते. मात्र गेल्या 2 दिवसापासून सायली मालिकेमध्ये दिसत नाही. त्यामुळे प्रेक्षकांमध्ये तिच्याबद्दल उत्सुकता आणि काळजी निर्माण झाली आहे. परंतु जुईने इंस्टाग्रामवरून पोस्ट शेअर करत ती सध्या आजारी असल्याचं सांगितलं आहे. जुईने सर्व चाहत्यांना सांगितले की कृपया कुठेही जाऊन पाणी पिऊ नका, पाणी उकळूनच प्या, घरचंच अन्न खा असं सांगितलं आहे. जुईला कावीळ झाली आहे. या पोस्टसोबतच तिने एक फोटोसुद्धा शेअर केला आहे. या फोटोमध्ये तिचा चेहरा आजारामुळे सुजलेला दिसत आहे आणि थकलेला वाटत आहे. तर मित्रांनो, कावीळ या आजारातून जुई गडकरी लवकरात लवकर बरी व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.